समुद्राच्या अथांग निळ्या पाण्याखाली जिथे सूर्यकिरणही पोहोचत नाही, तिथे एक अद्भुत आणि सुंदर असं जलराज्य होतं. त्या राज्यात राहत होती एक गोड, निरागस आणि जिज्ञासू छोटी जलपरी. तिचे डोळे स्वप्नांनी भरलेले होते आणि मन मन नेहमी समुद्राच्या वरच्या जगाचा विचार करत असायचं. ती नेहमी विचारायची, माणसं कशी असतील? त्यांचं जग कसं असेल? इतर जलपऱ्या समुद्रात खेळण्यात खुश होत्या, पण छोटी जलपरी मात्र आकाशाकडे, सूर्यप्रकाशाकडे पाहत राहायची. एके दिवशी समुद्रात भयानक वादळ आलं. मोठमोठ्या लाटा उसळत होत्या आणि त्या लाटांमध्ये एक जहाज उलटलं. छोट्या जलपरीने पाहिलं, एक तरुण राजपुत्र समुद्रात बुडत होता. क्षणाचाही विचार न करता ती वेगाने त्याच्याकडे पोहोचली. आपल्या छोट्याशा हातांनी तिने त्या राजपुत्राला जीव वाचवला. ती त्याला किनाऱ्यावर आणून ठेवते आणि लपून त्याच्याकडे पाहत राहते. तेव्हाच तेव्हाच पहिल्यांदाच तिला प्रेम काय असतं हे जाणवलं. पण समस्या एकच होती, ती जलपरी होती आणि तो माणूस. त्यांना एकत्र राहणं अशक्य होतं. खूप विचार करून ती समुद्रातील जादूगरणीकडे गेली. तिला जादूगरीण म्हणाली, मी तुला पाय देऊ शकते, पण त्याच्या बदल्यात तुझा मधुर आवाज मला द्यावा लागेल. क्षणभर ती थांबली, पण प्रेमासाठी तिने होकार दिला. जादू झाली, तिला पाय मिळाले, पण तिचा आवाज कायमचा गेला. ती जमिनीवर आली, राजपुत्राला भेटली. राजपुत्र तिला आवडू लागला, पण तिच्या शांततेमागचं बलिदान त्याला कधीच कळलं नाही. कालांतराने राजपुत्राचं लग्न दुसरीकडे ठरलं. छोट्या जलपरीचं हृदय तुटलं, पण तिने त्याचं सुख निवडलं. स्वतःच्या दुःखावर मात करून ती परत समुद्राकडे निघाली आणि तेव्हाच समुद्र आणि आकाशाने तिच्या त्यागाला सलाम केला. ती जलपरी राहिली नाही, ती बनली प्रेम, त्याग आणि निस्वार्थतेचं प्रतीक. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली तसे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.